नमस्कार, मी ASHOKRAO TAVHARE, सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. आज आम्ही या ठिकाणी शिक्षण संचालक कार्यालय पुणे येथे धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. विषय अतिशय गंभीर आहे. जावेद रज्जाक तांबोळी हे जे माझ्या शेजारी बसलेले जवाहरलाल विद्यालय केडगाव, तालुका दौंड येथील शिक्षक आहे, त्यांचा जो पदमान्यतेचा जो प्रस्ताव आहे तो शिक्षण अधिकारी जीप पुणे यांनी 13/7/2014 रोजी फेटाळला होता आणि तो प्रस्ताव फेटाळला बंदी काळातील म्हणून एकमेव कारण दिलं होतं. आणि शासनाने 2018 साली एक शासन निर्णय पारित केला होता आणि त्या निर्णयामध्ये असं स्पष्ट नमूद आहे की एका कारणास्तव बंदी काळातील प्रस्ताव म्हणून जे फेटाळलेले आहेत त्याचं पुनर्विलोकन करून सुधारित आदेश दिले जावेत. आणि त्यामध्ये दोन महत्त्वाच्या अटी शर्ती होत्या की 8 आठवड्यात सदर पुनर्विलोकन केलं जावं आणि जर विहित मुदतीत केलं नाही आणि न्यायालयीन प्रकरण जर घडलं तर संबंधित अधिकारी यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट नमूद आहे. परंतु हे फक्त आपल्याला वाचायला सोपं वाटतं. शासन कोणतेही अशी चुकीच्या अधिकाऱ्यावर कारवाई करत नाही आणि त्यासाठी खूप मोठा संघर्ष प्रत्येक व्यक्तीला करावा लागतो. आणि जावेद तांबोळी यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका केली आणि उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार त्यांनी जो आहे शासनाचा 2018चा जो GR आहे तो जोडून अर्ज जो आहे तो शिक्षणाधिकारी कार्यालयात एप्रिल 2023मध्ये दिला आणि त्यावेळच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी सुनंदा वाखारे यांनी त्यांना पत्र पाठवलं की खाते प्रमुखासह प्रस्ताव पाठवा. आणि त्यानंतर 2/5/2023 रोजी मुख्याध्यापक जवाहर विद्यालय केडगाव यांनी तो प्रस्ताव तयार केला आणि शिक्षणाधिकारी जीप माध्यमिक कार्यालय पुणे येथे सादर केला आणि त्यावरती 4/5/2023 अशी पोच आहे आणि त्याची सर्व कागदपत्रे तांबोळी यांच्याकडे उपलब्ध आहे. आणि यानंतर पुढे अशा बाबी झाल्या की त्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही, कोणतंही पत्र ना संस्थेला आलं ना जावेद तांबोळी यांना आलं. आणि तदनंतर जावेद तांबोळी यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पुन्हा रीट याचिका दाखल केली आणि सदर रीट याचिका क्रमांक 14101/2024मध्ये दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिला आणि त्यानुसार 30 नोव्हेंबर 2024पर्यंत कारवाई करण्याचे आदेश दिले, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. या उलट शिक्षणाधिकारी यांनी हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर संस्थेला पत्र पाठवलं आणि पुनर्प्रस्ताव सादर करा, कागदपत्र सादर करा. ही पूर्ण चुकीची बाब आहे, कारण संस्थेने मे 2023मध्ये सर्व कागदपत्र दिली होती, त्याची वाचला शिक्षणाधिकारी कार्यालयाने कोठे लावली याचं संशोधन पहिलं झालं पाहिजे. आणि या बाबी झाल्यानंतर तदनंतर कोणताही निर्णय न झाल्याने पुन्हा जावेद तांबोळी यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अवमानना याचिका दाखल केली आणि 2 जुलै 2025 रोजी त्यामध्ये शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद पुणे डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांना अवमानना नोटीस कोर्टाने पाठवलेली आहे. आणि 2/5/2023च्या प्रस्तावावर कोणतीही कारवाई न करता जी चुकीची कृत्य केली जात आहे, शिस्तभंगाच्या कारवाईपासून स्वतःला वाचवण्यासाठी जे चुकीचं काम केलं जात आहे ते गैर आहे आणि याबाबत कारेकर यांचं निलंबन केलं जावं आणि तांबोळी यांच्या प्रस्तावाचं पुनर्विलोकन जे आहे ते नवीन शिक्षणाधिकाऱ्यामार्फत केलं जावं अशी आमची या ठिकाणी मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही हे आंदोलन सुरू केलं आहे. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर आम्हाला काय न्याय देतात ते पाहायचं आहे. धन्यवाद.